संपूर्ण देशाचं ज्याकडे लक्ष लागलेलं तो केंद्र सरकारचा अर्थसंकल्प आज संसदेत सादर झाला. यंदाचं निवडणुकीचं वर्ष असल्यामुळे फेब्रुवारीमध्ये अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. आता निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकारचा देशाचा दोन हजार चोवीस पंचवीसचा आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत देशाचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात सर्वसामान्य नागरिकांपासून ते बड्या उद्योजकांसह अनेकांना दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारकडून करण्यात आला आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजपच्या तिसऱ्या कार्यकाळातील हा पहिला अर्थसंकल्प आहे आणि अर्थमंत्री सीतारामन यांचा सलग सातवा अर्थसंकल्प आहे. चला तर मग बघूया की या अर्थसंकल्पात काय नेमकं आपल्यासाठी आहे, काय घोषणा केल्यात. केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात विकसित भारतासाठी पहिली प्राथमिकता कृषी क्षेत्रातील उत्पादकता आहे, अशी घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली. तर रोजगार आणि कौशल्य याला अर्थसंकल्पात दुसरं प्राधान्य देण्यात आलंय. तिसरं प्राधान्य सर्वसमावेशक मानव संसाधन विकास आणि सामाजिक न्याय व्यवस्थेला देण्यात आलंय. चौथं प्राधान्य उत्पादन आणि सेवा यांना देण्यात आलंय. पाचवं प्राधान्य क्रमवार शहरी विकासाला चालना देणं हे असणार आहे. तर सहावं प्राधान्य ऊर्जा सुरक्षा आहे. पायाभूत सुविधाला सातवं प्राधान्य देण्यात आलंय. या प्राधान्यांच्या आधारे आगामी अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पात नव्याने नोकरीला लागणाऱ्या नोकरदारांना पाठिंबा देण्यासाठी केंद्र सरकारच्या रोजगार आणि कौशल्य विकास स्कीम सी अंतर्गत सर्व क्षेत्रातील नोकरदारांना प्रोत्साहनपर भत्ता दिला जाईल. एखादा तरुण पहिल्यांदा नोकरीला लागल्यानंतर त्याची कंपनी भविष्य निर्वाह निधीसाठी किती पैसे जमा करते या आधारे संबंधित नोकरदाराला दोन वर्षे महिन्याला तीन हजार रुपयापर्यंतची रक्कम परत केली जाऊ शकते. यामुळे पन्नास लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होण्यास मदत होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात मोठी घोषणा केली की पंतप्रधान मुद्रा योजनेसंदर्भात ही मोठी घोषणा आहे. या अर्थसंकल्पात सांगण्यात आलंय की या सरकारी योजनेअंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. म्हणजे यापूर्वी या योजनेअंतर्गत एम एस एम ईंना दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जात होते, पण हे कर्ज आता वीस लाख रुपये इतके करण्यात आले. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी केंद्रीय बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी देखील मोठी घोषणा झाली आहे. विषमुक्त शेतीसाठी केंद्र सरकारने मोठे पाऊल टाकले. शेती संशोधनासह विकासासाठी केंद्र सरकारने सकारात्मक पाऊल पुढे टाकले. देशातील एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा मोठा फायदा होणार आहे, त्यासाठीची घोषणा देखील करण्यात आली आहे. पाच राज्यांमध्ये किसान क्रेडिट कार्ड वाटप करण्यात देखील भर देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन सरकारचा पहिला अर्थसंकल्प आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलाच, पण अर्थमंत्री सीतारामन यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात परवडणाऱ्या घरांच्या योजनेसंदर्भात अनेक मोठ्या घोषणा केल्या. पीएम आवास योजनेवर सरकारचा भर कायम राहणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. तीस लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या चौदा मोठ्या शहरांचा विकास करण्याची घोषणाही अर्थमंत्र्यांनी केली आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की पीएम आवास योजनेअंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एक कोटी घरांसाठी शहरी घरांची योजना देखील केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या बजेटमध्ये बिहार आणि आंध्र प्रदेशला भरभरून आर्थिक रसद देण्यात आली आहे. बिहारमधील रस्ते प्रकल्पासाठी सव्वीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर करण्यात आलंय.
बिहारमध्ये एकवीस हजार कोटी रुपयांच्या पॉवर प्लांटची देखील घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय बिहारला आर्थिक मदत देखील मिळणार आहे. आंध्र प्रदेशला अतिरिक्त पंधरा हजार कोटींचा निधी देण्यात येणार आहे. या बजेटमध्ये महिला वर्गावरही भर देण्यात आला आहे. महिला आणि मुलींना लाभ देणाऱ्या योजनांसाठी तीन लाख कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. पूर्वोत्तर क्षेत्रात इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभरहून अधिक शाखा उघडण्यात येणार असून देशातील खाद्य सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पोलावरम सिंचन परियोजना पूर्ण केली जाणार आहे. विशाखापट्टणम, चेन्नईतील कोपार्ती परिसर आणि हैदराबाद बंगळुरू औद्योगिक परिसरातील ओरवांकलच्या विकासासाठी फंड देण्यात येणार आहे. तसेच याबरोबर अर्थसंकल्पात काय काय स्वस्त झालंय तर आपण बघूयात. या अर्थसंकल्पात इलेक्ट्रिक वाहनं, सौर ऊर्जा पॅनल, एक्स रे मशीन, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू, तांब्यापासून बनवलेल्या वस्तू, सोनं आणि चांदीचे दागिने, लिथियम बॅटरी, माशांपासून बनवलेली उत्पादनं इत्यादी गोष्टी स्वस्त झाल्या आहेत. अर्थसंकल्पात इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये मोठे बदल आणि किती टक्के बदल आहे ते आपण बघूयात. आता किती टक्के कर लागणार आहे तर तीन लाख रुपये उत्पन्न असणाऱ्याला कोणताही कर नसणार आहे. तसेच तीन लाख ते सात लाख रुपयामध्ये पाच टक्के कर असणार आहे. तर सात लाख ते दहा लाख रुपयांमध्ये दहा टक्के, दहा लाख ते बारा लाखाला पंधरा टक्के, बारा लाख ते पंधरा लाखाला वीस टक्के, तर पंधरा लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना तीस टक्के कर लागणार आहे.